थंडी मज वाजी राहीन ती मंडळी, म्हटलं थोडी रनिंग करी घेऊ, थोडं शरीर गरम होई जाई. आम्ही दोन्ही जणांनी शर्यतच लागी ती मग. बघ आई, आकाशात सूर्य हा आला, पांघरुणी अंगावर भरजरी शेला.
पप्पा, आता न्यू इयर आलं, मग आता गरमी होणार ना?
मग?
मग हे अशी थंडी का बरं वाजते?
थंडी वाजेलच ना, जोपात थंडी येते पण.
मग किती तारखेपर्यंत?
मंडळी नमस्कार. आज शे 1 जानेवारी 2026, नवीन वर्षना नवीन दिवस. आज आपण सकाळी सकाळी फिरायला येल शेत. तर नवीन वर्षना सूर्योदय आज आपण कॅप्चर करणार शेत.
लोक अजून झोपेल शेत मंडळी, पण निसर्ग मात्र जागा वय ग्या. आणि त्या निसर्गनी किमया आज आपण पाहणार शेत. सोबत भार्गवी पण शे.
हॅलो, चलो. आमनाकडे भरपूर थंडी शे.
वेस्ट बेंगालला खूप आहे.
वेस्ट बेंगालला वे ना, आपल्याकडे वे भरपूर आहे थंडी. थंडीच थंडी शे. आणि गावकडलं वातावरण सकाळी सकाळी एकदम प्रसन्न रास. अगदी नैसर्गिक वातावरण शे मंडळी. एकदम पाणी बिणी वाही राहिना नदीले, धरण बिरण भरेल शे.
ओ पप्पा.
काय?
आम्ही जेव्हा पाहतो ना, येताना, तेव्हा बेकार पाणी राहतं. आता तर काहीच नाही, सर्व बर्फ होऊन गेलं. कार गेलं.
सकाळी सकाळी इथलं भारी वाटत फिरायला मंडळी, एकदम थंड हवा.
पण मी उठतच नाही, मला पप्पांनी बंद करून ठेवलं.
गोड गोड वातावरण, सकाळी सकाळी धुकं नाही का, पक्षीसनी किलबिलाट.
हे बघ.
एकच नंबर वातावरण आणि शुद्ध हवा.
1, 2, 3, स्टार्ट.
भाऊ, हाय कोणा कुत्रा शे? हा, गावठी कुत्रा पाळा ना तुम्ही, इंग्लिश कुत्रा पाळाई राहणार. हा, आजच दका ना.
2 महिना
कोणी आणा ते?
लालू.
लालू नाही आणा. पहा मंडळी, आमना भाऊ कुत्रा सकाळी सकाळी फिरायला गी ग्या.
भगवान काकानी दोन्ही ते बयान मोठी पेटाडेल शे भाऊ. थंडी मज वाजी राहीन ती मंडळी, म्हटलं थोडी रनिंग करी घेऊ, थोडं शरीर गरम होई जाई. आम्ही दोन्ही जणांनी शर्यतच लागी ती मग.
1, 2, 1, 2.
थंडीना आम्ही पळी राहिलो, मॉर्निंग वॉक कर राहिलो. शेकोटी आली बा, शेकोटी आली.
पोलीस गाडी आहे.
हा, पोलीस गाडी आहे.
जे फिरते त्यांना पकडताय.
वा, हा, आता कसं काय करायचं मग? सकाळी सकाळी आम्ही तो रनिंग करायला.
मैत्रिणीच्या घरी.
हा मंडळी, सकाळी सकाळी थंडीमा शेतकरीले कांदा पिकसले पाणी देणं पडस. आम्ही जरा ते थंडीमा आंबाले कितला मोर फुटना ते पायी येतस. मंडळी नमस्कार, DK Khare Official या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत छे. आज छे 1 जानेवारी 2026 आणि आज 2026 वर्षाना पहिला दिवस छे आणि पहिला सूर्योदय आपण कॅप्चर करणार होता, म्हणून आपण आज फिरायले येल छेत सकाळी सकाळी पहाटले. तर हा लालबुंद सूर्य पहा, दिशी रायना तुमले, किती भारी दिशी रायना पहा. डोंगरना आडून दोन झाडसमधून नाही का. आपलं हे इंग्रजी नवं वर्ष शे मंडळी, पण काही का असे ना, नवीन वर्षाना सूर्योदय एकदम भारी दिशी रायना, लालबुंद, लाल जरक.
बघ आई, आकाशात सूर्य हा आला, पांघरुनी अंगावर भरजरी शेला. माले ही सुंदर कविता आठवणी मंडळी. केसराचे घातले हे सडे भुवरी, त्यावर येई त्याची डौलाने स्वारी.
मंडळी, नवीन वर्षना नवीन सूर्योदय किती भारी दखाय रायना, पाही घ्या. एकच नंबर निसर्गमा वातावरण दखाय रायना सकाळी सकाळीच. आणि खेडा गावमा एकदम शुद्ध हवा मिळस आपुले. सूर्य एकदम भारी दिशी रायना, पाही घ्या सूर्योदय कशा वई रायना.
आंबाले मोर फुटेल शेत, आपण आंबाले पावाले गेल शेत.
मंडळी, थंडी एकदम जोरात शे आणि जोरात थंडी रायनी का आंबाना झाडले मोर चांगला फुटस. आहे पाही घ्या, तुम्ही पाही घ्या, एकदम भारी मोर फुटेल शे. निसर्गमधलं वातावरण बी भारी शे, एकदम भारी वातावरण पाहायला मिळत सकाळी सकाळीच, एकदम शांत निवांत. मंडळी, आता सूर्योदय होईना होता, पण सूर्य परत डगसना मागे जाई लागा.
मंडळी, पूर्व दिशे हळूहळू लालसर होई रायनी. सूर्य अजून दिशी नाही रायना, पण त्यानी चाहूल मात्र लागी रायनी. अंधार हळूहळू कमी होई रायना आणि सूर्यप्रकाश वाढी रायना. मग आपुले आठवतीस सकाळीसन्या भूपाळ्या. उठा सकळ जन उठिले नारायण, आनंदले मुनिजन तिन्ही लोक. करा जय जयकार वाद्यांचा गजर, मृदुंग वीणे अपार टाळ घोष. जोडूनिया कर मुख पहा सादर, पायावरी शिर ठेवोनी. अशा भूपाळ्या आठवतीस मंडळी सकाळी सकाळी. मंडळी, मांगला वर्षले काहीसना स्वप्न पूर्ण होईनात, काहीसना अर्धवट राही गयात, काहीसना मुडी गयात. पण मांगल्या सगळ्या गोष्टी विसराईसन नवीन सूर्योदयाप्रमाणे नवीन संधी आपल्याकडे येतील, त्या नवीन संधीनं सोनं करानं मंडळी.
जायचं.
हाय, आम्ही भार्गवी काय हट्ट करायनी पा.
आंब्याखाली जायचं.
मग तू आंब्याखाली जाय ना.
आंब्याखाली नाही, मला तिथे जायचं.
खेळायला? सकाळी सकाळी व्यायाम करायचा का खेळायचं?
हा, ते बी खरं आहे बघ.
मंडळी, तुम्ही म्हणजे नाही भार्गवी अशी काय करायनी, तर सकाळी सकाळी तोल वाटे गरम वाफा निघतेस ना, तिथे गरम वाफा काढ राहिली.
परी म्हणे डोळे बंद करा, आता डोळा बंद करीस आणि काय करस काय माहिती.
हे काय लागलं? पकडला, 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 पकडला.
आम्ही पण बसनी वाट पाय राहिलो मंडळी, तेवढ्यात बस वनी, आता आम्ही बसवर घर जाणार शेत.
आली बस, आली बस, चल, चल, बसमध्ये जाऊ, चल. हो.
थंडीमझार पाय पाय जावापेक्षा दमापेक्षा म्हणतात चला आता बसवरच घर जाऊ. बस सगळी कॉलेजना पोऱ्यासनीच भरेल होती मंडळी. आमना महेश भाऊनी बरं बस उभी कई पटकशी.
चलो, उतरली का? चल, पुढे चल. महेश भाऊ, पुढे चला. घरी जाऊ ना. दमून गेले, चालून चालून दमून गेले. धर, हे कानात घाल. धर ना.
गरम होतंय मला.
अटे दुनियाभर थंडी वाजी रायनी आणि भार्गवीले गरम होई रायना.
आज पहिल्यांदा झाडू मारता आहे पप्पा. आज पहिल्यांदा. रोज माझे आजी बाबा ओटा झाडता, पण आज पप्पा पहिल्यांदा ओटा झाडता आहे. Breaking news. ओ माझे पप्पा इतकं काम करताय असं दाखवताय. इतकं काम करताय ना, जगाभरचं काम करताय माझे पप्पा पहिल्यांदा. त्यांना सवय नाही काम करायची. चेहरा दाखवतो मी तुम्हाला. टोपीवाले. काय फुसू फुसू चालू शे बघ.
मंडळी, तुमले व्हिडिओ कशा वाटना हे कमेंट करीसन सांगा. व्हिडिओले लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलले सबस्क्राईब करजा. धन्यवाद.